तर शेतकऱ्याची खरी लक्ष्मी शेतातच राहते, नाही का? तर आमच्या लक्ष्म्या खऱ्या शेतातच आहे. हे बघा, घरची साफसफाई केली होती, काही राहिली. आता त्या 4-8 दिवसातून जाळं वगैरे लागतच राहते. म्हटलं शेतातली पहिली साफसफाई करून घ्यायची. पावसामुळे काही शेतात येणं झालं नव्हतं. तर बघा, मी तुम्हाला दाखवते आम्ही काय साफसूफ केलं. हे बघा, हा आमचा कोठा आहे आणि ह्या गाई आहे, काही चरायला गेल्या. ही एक गाय बांधून आहे आणि हीच राखणीत टाकली होती ही गाय, तर ती काही राहिली नाही तिथे, आली वापस. तर ही आणली आता. हा भुला आहे. बघा, मी याचा जन्म जेव्हा झाला होता तेव्हा याचा व्हिडिओ काढला होता, तेव्हा याचं तोंड वगैरे काही दिसत नव्हतं. तर बघा, आमचा भुला किती क्यूट आहे, आहे ना? खूप जाळं लागलं होतं कोठ्याला, म्हणून म्हटलं आज साफसफाई करून घ्यायची कोठ्याची. आणि छान ऊन होतं म्हणून आली. बघा, असा कोठा आहे आमचा. खाली खाली दिसत आहे पूर्ण, कारण का गाई चरायला गेल्या. हे बघा, आम्ही आता हे असं ह्या गव्हाणी करून घेतलेल्या आहेत. ड्राम कापला आणि ड्रामाच्या अशा गव्हाणी करून घेतल्या वेल्डिंगवाल्या जवळून. आधी असे ड्राम होते आमच्या. आणि माऊली दादा श्री स्वामी माऊली दादा श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं. किती वाजता बंद केली दादा लाईव्ह? बंद केली दादा लाईव्ह? 4 वाजता. हो का? पाहुणे आले होते, चहा पाणी ते, आणि शेतात पण यायचं होतं. आता खूप जाळे लागले. झालं चालू. गोल फिरत आहे. हो ना दादा, हे नेटवर्क प्रॉब्लेम आहे. किती फिरून राहिली मी तेव्हाची. माऊली दादा आले का रे पोरं? नाही. मनीषा ताई श्री स्वामी समर्थ आणि अभिनंदन तुमचं चॅनल मोनो झाल्याबद्दल. आता पार्टी पाहिजे मनीषा ताई. काय करता? काय नाही, मी साफसूफ करायला आली होती कोठ्याची, खूप जाळं लागलं होतं. साफसूफ केली, म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घ्यायची. तसेच मॅसेज टाकताई आणि स्क्रीनला दोनदा असं टॅप कर, म्हणजे मग लाईव्ह होऊन जाते.
पार्टी देता की नाही मग मनीषाताई? कधी येताय मग पार्टी खायला? तुम्ही बोलवाल तेव्हा, तुम्ही जेव्हा बोलवाल तेव्हा येऊ आम्ही. अरे तिकडे नेटवर्कच नाही चालत आहे म्हणून मी इकडे इकडे आली. तिकडे नुसतं गोल गोल फिरत होतं. आतमध्ये जाऊन पाहा ना.
उदारली कुटार.
सपोर्टिंग मेसेजसाठी धन्यवाद दादा. या मग लगेच. बरं बरं, निघतो आता. <laughs> आता मग पेमेंट चालू होणार आहे का ताई? मनीषा ताई? माऊली दादा, अशी आहे आमची पराठी बघा. तुमच्याकडे काय म्हणतात, कपाशी? अशी आहे पहा आमची. अमृत पॅटर्न आहे. खूप छान आहे. याच्यात दोन तीन याचा मिक्स केलेला आहे दादा. म्हणजे दादा लाड पद्धत आहे, अमृत पॅटर्न आहे आणि चांडक चांडक मेथड आहे. पावसामुळे थोडीशी पराठी डाऊन झाली. पाऊस जर असताना तर आणखी चांगली आली असती. 7 वाजता लाईव्ह घेणार आहे मी परत मीनाक्षी. काही हरकत नाही, घ्या. मनीषाताई म्हणतात चांगलं. तुमचा कापूस निघाला का माऊली दादा? परी करा लागेल. आज आठवीची एकादशी होती म्हणून मी केली नाही. चालू आहे वेचायला. हो का? तर सीतादेवीच व्हायची. तुमच्याकडे करतात का सीतादेवी? हे बघा, आमचा पण फुटला कुठं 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 फुटला. मी घरीच आता करून टाकते एक बाई सांगून, कारण का तेवढा फुटला नाही ना दादा. हां, जमला आता. ताई, मी काय म्हटलं, स्क्रीनला दोनदा टॅप कर असा, दोनदा असा हात हे लाव, त्यानं टच कर दोनदा, लाईक होऊन जाते. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. मी शेतात आलेली आहे आणि शेतातल्या आमची पराठी कशी आहे. तिकडे गेली होती, वांगे तोडायचे होते.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. माऊली दादा, किती निघाला कापूस? गायत्री ताई, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवर. का रे, आतमध्ये जाऊ? हो, पूर्ण जाळे काढले ना. लाईक डन, thank you ताई. हे बघा, आधी असे ड्राम होते आमच्याकडे. हे पूर्ण गाईनं पाय देऊ देऊ तोडून टाकले, तर मग आता हे असे बनवले. याच्यात पाय पण नाही देत आणि चांगले राहते. मग आज शेतात हो ताई, शेतात आली थोडं साफसफाई करायची होती कोठ्याची, म्हणून शेतात आली होती. तर म्हटलं आली तर मग लाईव्ह घेऊन घ्या. घेतली नाही मी, 2-3 दिवस झाले. पुंजाने पुंजाने भरायचे होते रे दादा. तिकडचं पेटवते म्हटलं, पेटवायचंही राहिलं.
पैदल.
नाही, पप्पानं सोडून दिलं. माझ्या कमेंट पहा बरं, दिसतात का तर बाई? काय म्हट, संपलं?
नाही, इथं वावरात चालत नाही मग.
माझंही नाही चाले मगाशी, म्हणून तिकडे गेली होती. माचीस आहे तिकडे घेऊन देऊ म्हटलं. हे पेटू का रे दादू? हा, काय करते पण नाही चुकाट्याचं.
पण
घडी करून ठेवू का? कमेंट दिसत आहे का? संपलं म्हणते का? बघा, ही गाय आमची डिलिव्हरी आहे. शंभू आला. बघा, हा आमचा शंभू आहे, येऊन राहिला. बाई दिसली का? इकडे आहे बाई, आतमध्ये. आतमध्ये नाही आणत आहे ना दादू? सब धन्यवाद दादा.
हो, कुठे ठेवली हे? ह्या पण नाही जमा करायला लागते. पूर्ण पेटवूनच द्यायला लागन हे. चल. माऊली दादा, आमचा भोला आहे बा. 8-10 दिवस झाले जन्माला आला. <laughs> क्यूट वाटते ना दादा? बघा, बाहेर बांधलेली आहे ना ती गाय काळी पांढरी, तीच आहे हे पिलू. छान आहे की नाही माऊली दादा? माचीस दिसली का? सविता ताई सारखंच आहे काढतो. काही लावता का दादा? सविता ताई किती भुऱ्या भुऱ्या गोऱ्या गोऱ्या आहे, छान. त्या जर ऐकतील ना, त्यांना नाही ऐकलं तरी मी सांगते, थांबा. माचीस दिसली नाही? इथं होती पुन्हा. आमच्या कोठ्यात खूप पसार आहे दादा.
नाही आहे.
काय नाही रे?
माचीस तुझ्या जागेवर पाहून राहिली जरा. आपण जाऊ उद्या उन्हाळ्यात.
पाहू तर दे. नाही वाटते. ते नसला पाहिजे बाई, ते हे नाही झालं पाहिजे. देवेनी पहा ना, पावसामुळे कशा गाद्या बिद्या खराब झाल्या. देव्यानी कुठे गेली? कुठं आहे तो? कुठं गेली? हा, तिची लय मजा घेतो मी सविता ताईची. हो ना दादा, मग अशी माहीत आहे ना मला, मी पाहतच होती तुमचे मेसेज. मधातच पाहुणे टपकले, काय करा. कुठे गेलं सविता ताई? लिंक पाठवू का माऊली दादा? लिंक पाठवू का सविता ताईला? हे बघा, हे नागोबाचं मंदिर आहे आमचं, पण पूर्ण गांजर गवतच झालं या पावसामुळे. आता आता रोज सुरू झालं वावरात येणं की मग करायला लागल.
कशाने आली काही पैदल?
पण आणलं.
आनंदीन चालले गेले.
हो, आनंद गेले. दाजी आहेत घरी. हो का? पाहुणे टपकले निवड.
तसं नाही वाचायचं बाई.
चहा पाणी करत आहे ती. हो का?
मनात वाचायचं.
पाहू दे ना गंगा.
उत्तर.
तेवढं कोण.